तर सगळ्यांना हाय. बघा, आता आम्ही आता संध्याकाळचे 5 वाजून गेलेत आणि आता आम्ही चाललोय जिंतीला. जिंतीची आज यात्रा आहे, त्याच्यामुळं ताईंनी पण बोलवले आणि भाऊंनी पण बोलवले. तर स्वीटी तर सकाळीच म्हणल्या, मग आम्ही आवरून लवकर या, पोहायला जायचंय. का तर मी पोहले कधीच नाही नव्हती पोहली बघा, आणि पहिल्यांदा ह्यांनी म्हणले म्हणून पोहायला गेली आणि लय भेत होती इतकी, म्हणजे लय कधीच पोहली नव्हती, त्याच्यामुळं भीती वाटत होती. तर चला, आता सगळं आवरून तर झाले. कुरवड्या केलेल्या पण घेतल्यात, पापड्या पण घेतल्यात ताईंना द्यायला आणि कपड्याची पिशवी पण भरली आणि माझं पण आवरलेलं आहे. आता कृष्णाचं आणि पिहूचंच राहिलं आवरायचं. तर आता मी खाली जाते आणि पिहूला आणि कृष्णाला रेडी करते. तर बघा, ह्यांनी सगळी गाडीत जाऊन बसले, शंभू, कृष्णा, त्यांनी सागर आणि आत्या इथं बसल्यात.
येऊ का मामी?
चालतंय.
होय, कुणाचं बसतो शाबू ठेवल्यात का बघा सारखं.
कुठे ठेवल्यात? शाबू ठेवल्यात का?
आता त्याचं फुगा झालं, काय उपयोग आहे?
त्याच्या वजन नाही ना ठेवल्या. आजीला बाय बाय कर.
कुणाचं बसतो फुगा होत्या आणि म्हणलं जाऊ तर म्हणलं, गाडीला ताणू नका, दमन जाऊ.
दमाने जातो. आजीला बाय बाय कर. पिहू, पिवड्या, इकडं आजी, इकडं इकडं इकडं. आपण आजी, आपण कप घेऊन आलं चाचा.
अरे ध्यान ठेव पोरांना.
हा हा.
दमाने जा रे.
बाय बाय कर, बाय बाय कर. माकडं दाखवते अगं. तर पिहूनी आणि कृष्णाने कपडे घातली नाही, तर घरी गेल्यानंतर घालणार आहे. काय नाही पिवड्या, पिवड्या, पिहू आता नाचायला लागली बघा आमची गाडीतच डान्स करायला लागली. कुठे बी डान्स असतो तिचा. होय का पिवड्या? ए नाच की ए, ए. दम टाकते कृष्णाला. हा हा, दाजीला सांगा ना लावाय. काय आहे पिवड्या? ऊ ऊ करून दाखवते, लय वेळ झाला.
काय ग पिवली, काय तिकडं काय?
अयो, लयच जवळ आले आज तुमच्या. शंभू, आज काय झालंय पिवड्याला?
काय झालं पिवली?
ओ.
मोबाईल बघती मोबाईल.
दादाची माय, दादा झोपलाय. आता आम्ही आलोय जिंतीमध्ये, डायरेक्ट सिटीच माझ्या पुढे गावातल्या घरी आलोय. पिवड्या, चला, वहिनी न्यायला आली. आत्या बी आली बघ मेकअप करून.
खुश झाली.
अशी नवी नवी साडी घातली ताईंनी.
चला माझ्याकडे.
आलं.
आज आत्याच्या गावची यात्रा आहे म्हणा. आहे का नाही? अयो, गरम झालं इतकं.
हा, एसी बंद होता मागचा.
हे दारलं उघडे.
बोट होय, बोट दाखवते बघ, बरं झालं म्हणून.
थांब. बघू बघू, हाका मारते ना.
होय, मामाला हाका मारते बाई.
तुला.
ते मामाला हाका मारते, तो कसं ओळखलं बरोबर बघ की तो खात.
बघ दाजी.
तुला माहित नाही शंभूने आज काय केलं?
काय केलं? कुडू कुडू कुडू.
शंभू सारखं की बघू द्या की मोबाईल.
मोबाईल.
हा, मी पण बघितलं नाही.
काय केलं अरे वा, बघू.
नाही,
काय किती?
शंभूला मोबाईल घेतला. ही दाजी, मी खाली किचन मधनं पाणी पिऊन आलो ना, तरी खाली गेल्यात पाणी प्यायला. हाय.
मग कशाला पाणी प्यायला जाता तुम्ही?
नाही नाही, छोट्या छोट्या गोष्टी सांगते आता, मग एवढी मोठी गोष्ट हे नाही सांगणार.
मला वाटलं म्हणजे काय झालं नेमकं, काय केलं रे बाबा, ते काय झालं बघू.
नाही काय झालं? म्हणले बोट ना.
ऊ मामाला बाऊ.
अयो का? हं?
भाऊ भाऊ दाखव बाबू.
भाऊ होय. बघू.
बाबू भाऊ दाखव.
हा, झालं बरं आहे.
आल्या आल्या तिने दाखवलंय बोट, हे बोट दाखवते तिला हे नाही.
मला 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 दाखवलं आलेल्या.
अगं त्या दिवशी पेत होती, मी झोपेत आपले बोट घेतले तोंडात, कचा कचा चावले, बसले बोंबलत.
आहे.
तिथं झाडाखाली पोहून आल्यानंतर.
हे पिवडे, ए.
होय ताई, पोहून
हं?
तिने लय मजा मारली.
आल्यानंतर चावलं कचा कचा तिला.
होय.
पिवडे, मला सांगितलं होतं मला.
हा, तुम्हाला मी म्हणलं होतं.
नाही पिवड्या.
नाही, मला सांगितलं होतं.
मला नव्हती म्हणली.
नव्हते का?
मला माहिती होतं.
तर आता आम्ही निघालोय सगळे यात्रेमध्ये देवापाशी. ताई इकडं, भाऊ इकडं आणि आई पण यायला लागल्यात. चला ताई, चला जिंतीची यात्रा दाखवा मला.
चला चला, उशीर झाला लय. जिंतीची यात्रा दाखवते तुला पण आणि सगळ्यांना पण.
मला माहिती की पण मी आलती की याच्या आधी.
माहितीये बाई. आपल्या युट्यूब फॅमिलीला दाखवू.
<laughs> हा होय भाऊ,
हा, तू आली होती अगोदर याच्या आधी यात्रेला.
आली होती का नाही लग्न झाल्यावर?
आले ते. हा हा, त्याच्या लक्षात आहे.
ताईंच्या ध्यानातच नाही.
हम्म हम्म, त्याच्या नाही लक्षात.
आई बरं आहे का हो?
हा, लय छान.
<laughs> लय छान.
छान आहे, छान आहे.
तर चला आता आपण जाऊ देवळात.
हा, देवबाप्पाच्या पाया पडाय खंडोबाच्या.
खंडोबाचं देऊळ आहे का?
हम्म.
हो, लयच पटापट चालत आला का?
मामा बरं आली की.
कुठे आहेत मामा? इतकं फास्ट आला.
मोबाईल सगळं सांभाळून व्यवस्थित.
बरे बरे.
तर हे पुरे.
चला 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 चला.
आणि गर्दी पण आहे.
तर पिवड्याला दिसलं बघा उड्या मारायचं, तर लगेच म्हणले जायचं तिकडं,
काय करण्यास खाली उतरली, जायचं टक टक.
जायचं जायचं, माघारी आल्यावर जायचं. चला आता
माघारी आल्या, माघारी माघारी आल्यावर आता माघारी.
माघारी आल्यावर चला की तुम्ही पुढं. साना साना पिवड्या, तिला लाईट करायची. आता बघा आम्ही खंडोबाच्या देवळात आलोय आणि गेल्यात बाजार आणायला आल्यात वाटतं ह्यांनी पण.
इथं कृष्णाला आणली पिपाणी. हाय कृष्णा, पिऊला का आणली नाही? जा पिऊला घेऊन ये एक सागर पिपाणी.
तिथं आणलंय बघा खोबरं आणि हे आता बारीक करतात बघा भंडारा करून उधळायला.
हा, एकत्र देतो, एक पोरांकडे एक देऊ.
लावती ती काढती बघा बघा किती मोठी.
ए काय कर.
आणि इथं मामी पिवड्या लाईनीला थांबले. पिवड्या नाचत होती.
आता नाही.
आता नाही. काय पाहिजे तुला?
आज जायचंय की देवाच्या पाया पडाय देव बाप्पाच्या इथं. तुम्ही मागं आम्ही पुढे.
कशी काय करते?
या इकडं माझ्या, हा माझ्यापाशी यावं.
आता उधळतात बघा मामी.
वाजव वाजव.
वाजव वाजव.
आता आमची पिहू पिपाणी वाजवते.
पिपाणी आहे ना एक पाहिजे तेवढे घेऊन जा. वाजवा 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 म्हणा तिला.
व्हिडिओ काढत असला तर मी त्याच्यात बसते.
होय मी हाय जोडीला. नको म्हणती. हिला हिला न्या, हिला न्या.
तिला जायचंय बापरे.
दमानी तिला सोडा.
बारकी बारकी लेकरं उड्या मारतात आतमध्ये.
मामी मामी घेऊन
ओके पिवड्या, लय वेळ झालं जायचं होतं आतमध्ये. बसले का? इकडे बघू. गुदू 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 गुदू. हा इकडे बघ की कशी उड्या मारते.
उड्या मारा.
मारती उड्या उड्या.
तर बघा, आत्ताच आम्ही जत्रेवरनं घरी आलोय. बाकीची भागच आहे सगळे, का तर पिहूला रडत होते. पिहूला भूक पण लागली आणि झोप पण लागली, त्यामुळं पिहूला पटापटा घेऊन आले स्वीट आणि मी. तर आता घरी आलोय आम्ही. दाखवा घर.
हे आपलं घर.
नाही झोपले.
नानू झोपले.
नाही, जागच आहे. कुत्र.
कुठं? ए, हाड. हाड, हाड. चला.
अयो, लय पाय दुखायला लागलं.
लय पाय दुखतात.
अयो.
टाका इथं.
कोणी टाकलं हातरण?
तो तिथं टाका.
हातरण टाकल्याबद्दल
thank you.
मग काय, पायला जागून गेलं. अयो. हा. झोप. पिपाणी नीट ठेवा ही धरा बाजारची पिशवी. कृष्ण.
हाडे हाडे.